माझे अतिशय जवळचे मित्र, सर्व सुखाची आगर आणि सखा माझा सागर, हे तर काही लय जोडायची गरजच नाही. असे आमचे सागर महाराज बोराडे हा मैत्रीचा हात आहे. परमार्थ तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तन आमच्या सागर महाराजांनी महाराष्ट्रातल्या तरुणांच्या गळ्यातले ते ताईत आहेत. सगळा तरुण संप्रदाय एकत्र करण्याचं काम आणि परमार्थ तरुणपणातच केला पाहिजे. तरुण आहे जवान, तो या महाराष्ट्राच्या मातीचे आहे शान. ज्ञानेश्वरी गाथा आई भागवत यांच्या चरणावर ठेवतो ध्यान, तरच या महाराष्ट्राच्या मातीचे उंच होईल मान. आणि या महाराष्ट्राच्या मातीचे उंच करायचे असेल मान, तर महिला मंडळ मुलाला शिकवा पसाय दान, तरच तो राखीन तुमचा स्वाभिमान, नाही तर म्हातारपणात होईन ताना तान. हा, आणि जर सागर महाराज दिसतात पण धन्य माता पिता तयाच्या, ज्या आई वडिलांनी आणि माझ्या वडिलांची मिराशिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, आई वडिलांच्या कृपेनं त्यांच्याच आशीर्वादानं महाराष्ट्रभर महाराज फिरतात. आमच्या वहिनी साहेबांची सुद्धा पायी लक्ष्मीचे हाती तिशी यावे काकुलती, वहिनी साहेबांची सुद्धा त्यांना भक्कम या धर्मकार्यासाठी साथ आहे. त्यांचा समस्त मित्रपरिवार.